कधी उगवत्या सूर्याला हात फिरवला असेल माझ्या तोंडावरून ओला हात, ती या बांधानेच गेली असेल बऱ्याचदा खानसरीकडे. मला पुढे कळू लागले की मला कडेवर घेऊन तिने तयार केलेली साखर या देशाने चवीने खाल्ली आहे. पुढे याच भागात नोकरी करताना मी खानसरी आली की थांबत असे, भूतकाळात डोकावत विचार करत असे. नवऱ्यापासून दूर एकटीच मला पोटाशी घेऊन रात्री ती कुठे अंधार पांघरत असेल. काय शब्द आहेत, कुठे अंधार पांघरत असेल, काय खात असेल, काय नेसत असेल. परमुलखात तिला माहेर आठवलेच नसेल असं तर वाटतच नाही. पुढे एक सुंदर ओळी आहेत, मधलं गाळलं मी. कवी काय म्हणतो, स्वर्गात म्हणे स्वर्गात म्हणे दह्या दुधाचे, तुपा मधाचे, दारूचेही कुंभ असतात. हम्म स्वर्गात म्हणे दह्या दुधाचे, तुपा मधाचे, दारूचेही कुंभ असतात. पण मला एक प्रश्न नेहमीच सतावत राहिला. बघा प्रश्न नीट ऐका. मला एक प्रश्न नेहमीच सतावत राहिला, माझ्या आईच्या घामाचा एखादा तरी कुंभ असेल का तिथे? म्हणजे त्या कष्टाचं, मी तर म्हणतो पांग फाडले बाळासाहेब. हे पांग फाडण्याची वेळ प्रत्येक मुलावर आहे आज. अशी ही कविता आहे. त्यांनी सांगितलं वीराने की शेवटची जी शेवटून कविता आहे त्याच्यामध्ये कवीने म्हटलंय, मला बदल तर घडवायचाच आहे. ही व्यवस्था जी शो शोषण करणारी व्यवस्था आहे, अन्याय करणारी व्यवस्था आहे, ती उलथून टाकायची आहे. पण त्याच्यासाठी मी शस्त्र हातात घेणार नाही, मी हातात शब्द घेणार आहे. शब्द घेतलेत आणि घेतलेत त्यांनी. एका ठिकाणी कवी असं म्हणतो, प्रस्तावनेतही कराड सरांनी त्याचा उल्लेख केलाय की हा कवी अस्वस्थ होतो तेव्हा कोणत्याही मनशांती केंद्रात जातो. मनशांती केंद्र फार निघाले बरं आता, खूप मोठ्या संख्येने आपल्या बीडमध्येही असेल. आपल्या बीडमध्ये, कारण बीडमध्ये माझं थोडं शिक्षण झाले, नोकरी झाली आहे वगैरे, म्हणून बीडमध्ये सुद्धा असतं. हा कवी तिकडे जाणार नाही. मनशांतीसाठी कवी लेखणी हातात घेणार आहे आणि घेतली आहे. म्हणजे स्वतःच्या मनशांतीसाठी तर घेतलेलीच आहे त्यांनी लेखणी हातात. गुलाम झालोय म्हणतो आपण, गुलाम, आपण गुलाम आहोत म्हणून त्यांचं फावत आहे. ती थोडक्यात ती कविता सगळी नाही, कारण स्वातंत्र्य अजून मिळालंच नाही असा दावाच आहे कवीचा. आणि त्याचं कारण आहे आम्ही आम्ही एक कविता आहे आणि गुलाम एक कविता आहे. बाकी गुलाम कविता थोडक्यात राखेत. गुलाम गुमान काम ऐकणारे सांगावे, वैचारिक पक्षाघात झालेले विकलांग. गुलाम शोधले जातात, गुलाम शोधले जातात, गुलाम तयारही केले जातात, ते माहिती आहे आपल्याला. घडविले जातात, त्यांच्या संगोपनाची सर्वतोपरी काळजी घेतली जाते. आज हा मुद्दा खूप चर्चेत. त्यांच्या संगोपनाची सर्वतोपरी काळजी घेतली जाते, कारण गुलामांचे जागे होणे परवडणारे नसते. कार्यशाळा असतात गुलामांसाठी. पूर्वी लेखकांसाठी, कवीसाठी कार्यशाळा घ्यायचो आम्ही. कवी म्हणतो, कार्यशाळा असतात गुलामांसाठी, ढोंगी धर्मरक्षकांची ढोंगी प्रवचने, तर कधी पक्षीय कार्यशाळा. मग या कार्यशाळेत काय होतं? गुलामीत राहण्याचे लाभ पटवून दिले जातात, गुलामीच्या परंपरेचे चमत्कार वर्णन केले जातात. किती ते गुलामांचे प्रकार, किती ती त्यांची क्षेत्र. मग गुलाम लिहितात मालकांवर कविता, ही त्यातली कविता नाही ना. गुलाम लिहितात मालकांवर कविता, लेख मालकाशिवाय गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश काय होईल आपलं असं वाटतं गुलामांना. आणि मग हे गुलाम जेव्हा आपण असे गुलाम होतो त्यावेळी निश्चितच भांडवलदाराचं फावणारच आहे आणि आपल्या डोक्यावर राज्य करायला तेच येणार आहे. तर असं गुलामीला असं म्हणायचे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गुलामाला जोपर्यंत कळत नाही की मी गुलाम आहे तोपर्यंत गुलामी जाणार. त्या गुलामाला जाग करणारं काम ही कविता करते आहे. मित्रमैत्रिणींनो, अशी मोठी दमदार कविता आहे. दोन छोट्या कविता मला इतक्या आवडल्या, मी यासाठी वाचले, एक वेळ घेण्यासाठी नव्हे की तुम्ही कविता संग्रह वाचा म्हणून. साखर नावाची एक छोटीशी गोष्ट कविता आहे. काय विचार आहे ह्या, अगदी एक कण आहे विचाराचा, पण असा काळजाच्या आरपार घुसतो. या कविता संग्रहातल्या छोट्या कविता आरपार घुसतात काळजात. त्यातली ही बघा. मी गुगलवर सर्च केलं, सध्याचं विद्यापीठ आहे ना ते, मी गुगलवर सर्च केलं की साखर कशी तयार होते. मग माहिती मिळाली कवी, उसाचा रस, पाणी, चुन्याची निमुळी, sulphur dioxide, phthalic amide, phosphoric acid इत्यादी इत्यादी पदार्थांची माहिती मिळाली. पण पुढचं फार महत्वाचं, पण माझ्या ऊस तोडणाऱ्या बापाचा घाम, त्याचे अश्रू, फुटलेल्या बोटातून पाझरलेलं रक्त आणि त्याच्या स्वप्नांचे कोळशे यांचा उल्लेख मात्र कुठेही नव्हता. काय कविता आहे.
काय कविता आहे! आणि अशा काळजाला भिडणाऱ्या कविता आणखी लिहाव्यात. एक अतिशय तरल कविता आहे अण्णाच्या जाण्यानंतरची. तरलता कमी आहे या कवितेमध्ये, कारण विषयच असा आहे, कवितांचा विषयच असा आहे की तिथे नाजूक तरलता येणं शक्यच नाही आणि येऊही नाही. धारदार शब्द आहे ते, एक शस्त्र आहे. आम्हा घरी शब्दाचे असं म्हटल्यासारखं आहे तुकोबांनी. आणि हे कशातून आलंय? कबीर एके ठिकाणी म्हणाले म्हणाले की बोली बोल अमोल है, बोल सके तो बोल, पहिले भीतर खोल ले फिर बाहर बोल. असे आहेत त्याचे शब्द. आणि मग शब्दाला धार आहे. एक एक अनुभव, एक एक विचार असा त्याने काय म्हणावं त्याचा स्वतःमध्ये भिनवून घेतलेला आहे. उगाच नाही आले शब्द. मला लिही म्हटलं तर मला ही कविता लिहिता येणार नाही. I agree. नाही होत. ते बाळासाहेबच लिहू जाणे, ते वीरा राठोडच लिहू जाणे. मग मला एखादी अशी संवेदनशील कविता आरपार जाते अण्णांच्या जाण्यावर, त्यातही विचार आहे पुन्हा. फक्त डोळ्यातले अश्रू नाही, त्यातही विचार आहे. अण्णा अण्णा तुम्ही गेल्यानंतर मी लेकरांना कवटाळतो, रक्तात चुरून भाकर खातो, ब्रुनो ढणाना जळतो, तिथे विचार आहे पुन्हा, ब्रुनोची आठवण येते. तुका आसवांनी गाथा लिहितो. अण्णा तुम्ही गेल्यानंतर मला कळले की, अण्णा तुम्ही गेल्यानंतर मला कळले की मरणारा एकटाच मरत नाही. झाड, सुंदर शब्द आहे, झाड कोसळल्यानंतर फक्त झाडच मरत नाही, पिल्लांचे घरटे जाते आणि लेकरांच्या पायाखालची जमीनही विसरते.